विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने शहरात विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आदी क्षेत्रातील नागरिक अभिवादन करत आहेत. रेल्वे स्टेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येत आहेत. याप्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हरी विठ्ठल उपनगर यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा
विजय असो.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा
विजय असो.
दादा, काय सांगाल, आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मनवली जात आहे आणि तुम्ही अभिवादन करण्यासाठी आलाय. आपलं नाव आणि परिचय द्या. आणि
मी राहुल शालिक मिस्त्री, हरी विठ्ठल उपनगर, जळगाव येथील आम्ही सर्व स्वयंसेवक बंधू आम्ही सकाळी श राजीव गांधी नगर आणि शहरातलं मेन जे बाबासाहेबांचं पुतळा तिथे आम्ही अभिवादन केले.
अभिवादन
आणि आज सगळीकडे चैतन्यमय वातावरण आहे. क्रांतीसूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज जे
एकशे तेहतीस जयंती
एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व इथे अभिवादन करण्यासाठी आलेलो आहेत.
एक संघामार्फत सामाजिक समरसता कार्यक्रम आम्ही चालवतो, त्या अंतर्गत हा कार्यक्रम.
आणि
नाही नाही.
बोलून घ्या, तुम्ही बोला आता.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकशे तेहतीसवी जयंती. या जयंतीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे आम्ही दरवर्षी अभिवादन करायला येत असतो. आमच्या परिसरातील हरविठ्ठल नगरातही आम्ही अभिवादन करायला गेलो, तिकडून शहरात मुख्य ठिकाणी आलो आणि आज बाबासाहेबांचे ज्या संविधानामुळे आज देशामध्ये शांतता आहे आणि जो जो संविधानावर चालणार तो तो सुरक्षित राहणार. आज या संदेशाद्वारे आपण जर सर्व सर्वांनी संविधानाचं पालन केलं ना, नक्की आपण विश्वामध्ये आपली एक वेगळी ख्याती निर्माण होणार आहे. हेच सर्वांना
हार्दिक शुभेच्छा.
बाबासाहेबांचा संदेश आहे, सर्वांनी तो पालन करावा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा
विजय असो.
शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगून पाहावे, हे बाबासाहेबांनी आपणास धडा दिलेला आहे आणि शिकवलेलं पण आहे. त्यांचं आपण पालन केलं पाहिजे आणि जगभरात त्यांची वाहवा केली पाहिजे. त्यांच्या हा संघ सर्व शिका व संघटित व्हा हे महत्त्वपूर्ण त्यांनी आपल्याला पा संघ संघटित व्हा हे त्यांनी आपल्याला दा हे करून दिलेलं आहे. तरी प्रत्येकाने शिक्षण हे घेतलं पाहिजे आणि पुढे गेले पाहिजे, हेच महत्त्वाचे संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला देऊन गेलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रदीप गुजराती, हर्षवर्धन प्रभात सकाळच्या स्वयंसेवक असून नवी पेठमध्ये राहतो. बाबा आज एकशे तेहतीसवा बाबासाहेब आंबेडकरचा हे आहे, त्यानिमित्त मी त्यांना आमच्या संघ परिवारतर्फे सामाजिक समरसतातर्फे आम्ही अभिवादन करायला ने दरवर्षी येत राहतो. बाबासाहेबांचे कठीण परिस्थितीत शिक्षण घेऊन ते एवढ्या मोठ्या पदावर गेले, ते आज आदर्श आपल्यापुढे ठेवून प्रत्येकाने शिक्षणाला महत्त्व देऊन प्रतिकूल परिस्थितीला पण शिक्षण घेता येते, एक आपण या आदर्श घेऊन आजच्या तरुण पिढीने आणि लहान मुलांनी त्याचा आदर्श घेऊन शिक्षणाला महत्त्व देऊन शिक्षण करावे, अशी मी आजच्या दिवशी सर्वांना आवाहन करतो. ओके.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.